मुंबईमधील प्राईम लोकेशन असणारे पोलीस कमिशनर कार्यालयाशेजारी क्रॉफर्ड मार्केट LT police ठाण्यासमोरील अशोका शॉपिंग सेंटर वादाच्या भोवऱ्यात. ह्या ठिकाणी दोन गट निर्माण झाले असून एकमेकावरती आरोप प्रत्यारोप सुरू आहे. दोघांनी एकमेकावरती पोलीस कारवाई संदर्भात तक्रार केली आहे.
माझा नाव सादिक महमूद भाईजी आहे. मी उरण रायगडचा राहणारा आहे आणि गेली 23 वर्षापासून मी या सोसायटीचा चेअरमॅन आहे. गेल्या 23 वर्षात एक पण या शॉपिंग कॉम्प्लेक्सचा आणि माझा कुठला FIR बी नाही, न कधी ॲडमिनिस्ट्रेटर इथे बसला. फक्त निलेश दावडा ही व्यक्ती 1.5 वर्षापूर्वी माझ्याकडे आली एक माणसाला घेऊन, त्याचं मला नाव नाही आठवत, की भाई अपना दोस्त है ये घाटकोपरवाला, ये अपना रीडेवलपमेंट के लिए अपने को रीडेवलपमेंट करेगा. बोले रीडेवलपमेंट अच्छी बात है, लेकिन अभी अपना कन्वेंस नहीं हुआ है, बहुत सारे इशू है, देखेंगे अपन आएंगे तो करेंगे. मग त्यांनी बघितला की इथे पाणी मुरत नाही. मग तो आस्ते आस्ते एक एक विटा काढत गेला आणि एक एक आरोप घेत गेला. मग त्यांनी एक लॉबी तयार केली, काय 10-20 लोकांची, आणि डेप्युटी रजिस्ट्रारकडे अर्ज दिला. हे आहे कार पार्किंग ने टेरेस ने एअर कंडिशन ने काय काय दिला त्यांनी. तर डेप्युटी रजिस्ट्रारनी 23 पेजची ऑर्डर आमच्या सोसायटीच्या फेवरला दिली. तेव्हा हे सर्व होते. त्याच्यानंतर त्यांनी हायकोर्टला रीट फाईल केला. तिथे पण डिव्हिजनल बेंच गौतम पटेलने एक दुसरे जज होते, त्यांनी सगळं ऐकून यांनी लपवले होते काही वस्तू कोर्टासमोर, तर त्याला फाईन मारली 1.25 लाख रुपये टाटा हॉस्पिटलला आणि अनकंडिशनल विड्रॉ केला. तिथपासून मग इंडिव्हिज्युअल करायला गेले की भाई 41 नंबरची शॉप नाही, दुकान नाही, मकान नाही, हे नाही. ते माझ्याकडे सगळं होता, ॲग्रीमेंटची कॉपी, ट्रू कॉपी शेअर सर्टिफिकेटची आणि आमची फॅमिली रिलेशनवाला स्वतः पहिले सेक्रेटरी अमीन इब्राहिम वगैरे ही आहे. आता तर अमीन इब्राहिम बी गेला, कारण त्याला माहिती आहे एअर कंडिशनचा परिस्थिती त्याचा मुलगा बघत होता. मैंने पुलिस वालों को भी बोल दिया है कि राइटिंग में भी डाला हूँ कि एनसी भी डाला हूँ कि मेरी जान को खतरा है. 70 ईयर ओल्ड आदमी हूँ, बीमार भी है, बहुत सारे बीमारियां भी है मेरे को. मैं अकेला आता हूँ उरन से, रोज उरन से अकेला जाता हूँ और ये लोग 20-20 30-30 आदमी अंडरवर्ल्ड के आदमी पाले ले, संजय यादव, अमीन इब्राहिम, बॉम्ब ब्लास्ट वाला काय तो होता ना, एक हुसेन, ते लोक यांच्या संगती फिरतात. आणि अक्षरशः ॲडव्होकेट अख्तरनी त्याशी बोलला, माझी गाडी अडवली तेव्हा, कागज बताओ, कागज नहीं होएंगे, आज हम 100 छोकरे बुलाएंगे. मी लगेच गाडी युटर्न केली आणि पोलीस स्टेशनला गेलो आझाद मैदानला. साहेब असाने यांची नोंदली. ॲज ए लॉ ऑफिसर अशी धमकी देत, neither he is on guard administration board or any कमिटीवर आहे. ॲज ए ॲडव्होकेट येऊन असं असं करून चालतं, कारण का की मी म्हातारा आहे म्हणून मला धमकी देतात का?
सर, ताला तोड़ने वाली कुछ बात आपने कही थी, वो क्या थी, वो जानकारी दीजिए.
ताला तोड़ने का ऐसा था, मैं 11-12 सेकंड नंबर पे बैठते थे हम लोग 4-5 साल से, और उसको रेंट देते थे सबिया खान को. सबिया खान को हम रेंट देते थे. तो उसने बोली कि भाई जी मेरा खाली करो. मैंने देखो 25 जनवरी को हमारा कमेटी का डेट खत्म होता है, उसके बाद मैं दूंगा. तू मेरे को अंकल बोलती थी, मैं तेरे को बेटा बोलता था. जबान पे दिया था, जबान पे. तो पहले काला जादू वादू हल्दी ये भी डालने लगी. बाद में अब मैं देखा गाली गलौज करने, तो मैंने लेडीज बाउंसर रखा है पहले कि बाबा औरत जात है कुछ भी ये कर सकती है. तो लेडीज बाउंसर रखा, तो फिर बहुत ज्यादा करने लगी. फिर मैं परेशान होके एक रेंट एक की स्मॉल कॉस्ट में केस डाला, आजाद मैदान में 2-3 NC KIA, तो उसके ऊपर चैप्टर केस हुई कि जाना नहीं भाई जी के पास सताने को क्या.
धन्यवाद.
100%. कारण गेल्या 1.5 वर्षा अगोदर म्हणजे 4 वर्षात जी कमिटी झाली, जी शेवटचे 4 वर्षात, त्यात कुठलाच वादबीद नाही, सर्व संगत होते. आणि सर्व जे अजेंडा होते, एअर कंडिशन, टेरेस बिरत, हे जे अपोजिटची लोक आहेत आमची, भावबंदा बोला, मित्रा बोला की शत्रू बोला, हे सर्व संगतच होते. सगळ्यांचे सह्या आहेत, ते आहेत, ते आहेत, सर्व आहे. अगोदर ऍडमिनिस्ट्रेटर यायच्या अगोदर डेप्युटी रजिस्ट्रार वाघा मॅडम, काय वाके मॅडम, मेघा वाके यांनी मला पर्सनल बोलले एक सव्वा वर्षापूर्वी के नाही, जवळ नाही, 6, 7, 8 महिनेपूर्वी काय.
वाके, वाके. मेघा वाके.
आणि डेप्युटी रजिस्ट्रार ऑफिस सोडून कॉटन ग्रीनच्या एका हॉटेलात मला बोलवला, चहा घ्यायला या भाईजी, मला बोलायचं आहे. बोले 25 लाख रुपये मला द्या, नाहीतर मी तुमची कमिटी भंग करीन, सगळ्यांना डिस्क्वालिफाईड करीन, नापुरे मेंबर आहे, ते ते आहे. तर मी बोललो, मॅडम तुम्ही माझ्याकडे एक एअर कंडिशन मागितले होते मे महिन्यात तुमच्या ऑफिसला लावायला, ते मी दिला. माझी शक्ती नाही, मला काय 5 कोटी मिलाचे नाही की इन्कम नाही, मी नाही कारण तुम्हाला जो कायद्यात बसाय करा, मी कायद्याजवळ जाईन, कोर्टात जाईन. तेव्हा त्यांनी कॅन्सल केली आणि समोरवाल्या लोकांनी दिले. तेव्हा ते नाचत रोज संध्याकाळी जाऊन तिच्याकडे बसून हे करत करून काय. तर मला सांगा ना, एक ही दुकान के कार पार्किंग माझ्या नावावर आहे केलेली, हेच दुकानवाल्यांनी घेतलेले आहे ना, जे बी घेतलेले ते
जे आरोप करतात त्यांनी
तेच आरोप करतात त्यांचे सर्व.
जे आरोप करतात मिनी म्युन्सिपाल्टीत FSI violence, illegal structure, हे मिनी ऑलरेडी इन्फॉर्म केलेलं आहे. म्युन्सिपाल्टीने ॲक्शन घेतली पाहिजे त्याच्यावर.
Fire brigade.
Fire ब्रिगेडवाल्यांनी काय समजलं, जसा एन्क्रोच केला, जसा की फर्स्ट बेसमेंट आहे तिथे एअर कंडिशनचा डब्बा नाही पाहिजे, आग लागली तर कुठे हे करतात.
इलिगल लिफ्ट
हा, एका दुकानात ते इलिगल लिफ्ट चालू केली, त्याला PWDला पण आम्ही सांगितलं, त्याला पण दुकानवाल्याला दिला करून.
तीन तीन माल्याचा.
एकेकाने तीन तीन माले बांधले, मिनी का परवानगी गेले ना तीन मालेला. नाही, बरोबर आहे. मी सर्व अथॉरिटीला बी केला, जे जे आहे ते इन्फॉर्म केलेलं आहे, पोलिसाला, DCPला, जॉईंट कमिशनरला आणि याला करून. आणि जे हे काय करतात ते कोर्टात जाऊन न्याय घेतो मी. बघा, माझ्याकडे चिकार लोक आली की तुम्ही चेअरमॅन हो, मी सांगितला की मला सध्या इंटरेस्ट नाही, मला दुःख झालंय, 23 वर्षाचा एवढा तुम्हाला करून दिला तर मला काय इंटरेस्ट आहे. हा, अशोकाचा डेव्हलपमेंट होत असेल, माझा ओपिनियन घ्या, मदत घ्या, पण मला तुमच्या लोकांच्या ते कुठली जबाबदारी नाही घ्यायची, तर तुम्ही विश्वासघात केला माझ्यावर. ये थी पुरानी थी, जब देशमुख साहब को रेंट पे दिए तो बोले ऊपर जाने के लिए लिफ्ट है, बोले इसको रिपेयर करो, और उन्होंने लगाई लिफ्ट, और सोसाइटी के नाम से ही लगाई है. PWD से जो सर्टिफिकेट आई कंप्लीशन सोसाइटी के नाम से है, उसके नाम पे है नहीं, क्योंकि is not owner of the terrace और लिफ्ट,
तो खाली सर्विस के लिए दिया.
वो खाली सर्विस है. ये है कि मैंने इनको टावर बनाने के पार्टी के बारे रिफ्यूज किया था, इतने जल्दी नहीं, AGM बुलाना पड़ेगा उसके लिए. अरे AGM बुलाने से पहले कोई एक प्रोफेशनल आर्किटेक्ट रखो जो पहले म्युनिसिपैलिटी से वर्कआउट करके लाएगा, अपने को कितना FSI मिलेगा. तो ऐसा हवा पे कैसी बात होती है, तो ख्याली पुलाव है. कागज पे प्रैक्टिकल बैठेंगे तो कितना FSI मिलेगा उस हिसाब से ही बात कर सकते हैं ना सामने वाले से कि हमारे बच्चों को यानी हमारी फैमिली को कितना मिलेगा. जास्ती सब फूड की दुकान है तो 150 देंगे, 125 देंगे, और कितने पीरियड में देंगे, ये करना पड़ेगा. कल ऐसा लाए तो ऐसा नहीं होता है करके, क्या समझे ना. तो वही लेके फिर रोज आना, कुछ ना कुछ कुछ ना कुछ सता रहे क्या ये में. फिर ये जितने भी प्रपोजल हुए टेरेस का, एयर कंडीशन का, 41 दुकान का जो भी था, वो मैनेजिंग कमेटी में AGM में अप्रूव्ड है, ये सब साथ में थे. इवन आज अख्तर एडवोकेट हमारे आपस में गया हाई कोर्ट में, उसने आर्ग्यूमेंट किया था पेपर के बारे में, क्या समझे. एक दिन एक AGM में अख्तर को एक दुकान वाले ने बोला तू बाहर निकल, तेरे को देखता हूँ, मारता हूँ. फौरन हम जाके उधर आजाद मैदान में कंप्लेंट दिया, आज वही अख्तर खिलाफ हमारे हो गया करके. अरे है
हाँ.
मैंने कोई ना कार पार्किंग बेचा है ना गोडाउन बेचा है।
अच्छा, हाँ, ये इल्ज़ाम है आप पे, हाँ।
नहीं, हाँ, इल्जाम है तो मैं बताता हूँ। पहला स्टार्टर में दो बिल्डर थे, पहला दिल्ली वाला बिल्डर था, बाद में मर्ज हुए और एक बॉम्बे का बिल्डर आया। तो पहले अलॉटमेंट लेटर चलते थे, ये अलॉट किया, ये चुने की लाइन, कार पार्किंग बोले तो कवर कार पार्किंग कुछ है नहीं, लाइन मारे ले है करके, क्या समझे।
हेलो। हाँ, जीटी हॉस्पिटल से सीधा सीधा चल के आओ ना।
तो दोनों के अलग अलग लेटर आए।
अरे, रोड पे सीधा चलते हुए आओ ना।
अब हमारे ही दुकान वाले, बाहर के नहीं, तो उनको एडजस्ट करना पड़ा और कोई चीज़ नहीं।
इसी तरह से ये मेरा भी ये आरोप यही है कि मेरी जो ऑफिशियली कार पार्किंग जिसके ऊपर स्लॉट पे मेरा नाम लिखा हुआ है, मेरे पास शेयर सर्टिफिकेट्स है, ये है रसीद है, मेंटेनेंस की रसीद है, ये होने के बावजूद भी वो सबिया मैडम ने इसके ऊपर ये मेरा ओरिजिनल ऑक्यूपेशन अपना ओपन कार पार्किंग का लेटर्स है, ये वो है स्टिकर लगा हुआ है, उसको ये सबिया खान करके लेडी है, उसी ने अपनी गाड़ी लगाई और पीछे काला कलर मार के मेरा एविडेंस ख़त्म करने की कोशिश की है।
ये कभी की बात है?
ये 3 दिन पहले की बात है।
गाड़ी कितने के?
ऐसे ही पुलिस का नाम सुने भाग गए, गाड़ी निकाल के।
भाग गए, गाड़ी निकाल के भाग गए वो लोग। और उसके बाद दूसरे दिन जब भाईजी भाई अंदर आ रहे थे, चेयरमैन, एक चेयरमैन हमारे, जिनको मैंने ऑथोराइज किया था कि अभी मेरे पास गाड़ी मेरी बिक गई है, मैं नई गाड़ी को टाइम लगेगा, तो आपको मैं एक लेटर देता हूँ, आप अपनी गाड़ी मेरे जगह पे लगाइए। तो फिर उन लोगों ने क्या किया, ये डुप्लीकेट सर्टिफिकेट ऐसी बोमा बम रूमर्स पैदा कर दी। ये रजिस्टर्ड डॉक्यूमेंट अपना है, एग्रीमेंट है, ये कैसा गलत हो सकता है? जब तक उन लोग को ये इसको फिर हम डीसीपी साहब के पास जाके फिर वापस बोला है, साहब ये देखो हमारे अगेंस्ट में खोटी कुर्सी एनसी लिखा रहे जब।
या संदर्भातील सविस्तर बातमी परत एकदा आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहे. बघत रहा 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज.